तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शेतीच्या सातबाऱ्यावरील मृत व्यक्तीचे नावं काढून त्यावर जे वारसदार आहेत त्या वारसदाराचे नावे चढवण्यात येत आहे. या अगोदर शेतीच्या सातबाऱ्यावर मृत व्यक्तीचे नावं असल्याने त्यांचे जे वारसदार आहेत त्यांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी अडचण निर्माण होत होती व ते शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहत होते. तर आता मृत व्यक्तीचे नाव कमी करून जे जिवंत वारसदार आहे त्यांची नावे चढवण्यात येत आहे. या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. तर या संदर्भात एक GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय GR आहे हे आपण समोर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहितीची व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यामार्फत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा GR एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या संबंधित प्रस्तावना काय आहे ते बघूया. तर महसूल विभाग शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर व माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजाकरिता आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे यावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात येत आहे. तर या संदर्भात शासन निर्णय काय आहे ते बघूया. तर सर्व मयत खातेदाराच्या वारसाच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदाराच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहे. तर बघा, एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस पर्यंत ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून निहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे.
त्यानंतर सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसाची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीबाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांचे मार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. यानंतर एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर म ज म अ एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यावर सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदविल्या जातील. हे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर वरील कालबद्ध कार्यक्रम राबवण्याकरिता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. संबंधित तहसीलदार यांची त्यांच्या तालुक्याकरिता समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यक्षेत्रात सदर कालबद्ध कार्यक्रम वर नमूद विहित मुदतीत पूर्ण करण्याबाबतची कारवाई करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी, तलाठी व मंडळ अधिकारी यांना अवगत करण्यात येऊन उचित कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात यावा. संबंधित जिल्हाधिकारी त्यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्याच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहीम राबवण्यामध्ये काही अडचणी निर्माण येत असल्यास त्याचे निराकरण करावे. संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्याकरिता विभागीय संनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्याचा अधिनियम आढावा घेऊन याबाबतचा साप्ताहिक अहवाल खालील नमुन्यामध्ये प्रत्येक सोमवारी निश्चित या ईमेलवर पत्त्यावर सादर करावा. सदर मोहिमेअंतर्गत वारस नोंदणीकरिता अर्ज ई हक्क प्रणालीमार्फतच नोंदविण्यात यावा. तर सातबारावरील मयत खातेदाराच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व नोंदी घेऊन सातबारा जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यासाठी वर नमूद केलेल्या विहित कालबद्ध कार्यक्रम राबवावा व जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येत असून यांचा संकेत क्रमांक हा आहे हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नावाने. तर हा अशा प्रकारचा GR महाराष्ट्र शासना महसूल विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.